Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ट्यूजडे म्हणजेच मंगळवार, आणि आज जातोय पिक्चर बघायला मस्तपैकी पुष्पा टू. दाखवतोच तुम्हाला मस्तपैकी. बाकी माझी नवीन हेअरस्टाईल तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा. बाकी आता जायचं आहे फन फेस्टालाच जायचं आहे, बघूया आता. मित्रांनो आता आलो आहे आणि ब्रिजवर एवढा ट्रॅफिक आहे, तुम्ही विचार नाही करू शकत, एवढा खूप ट्रॅफिक आहे. तरी पण आम्ही कसं कसं गाडी काढतोय दाखवतो तुम्हाला. आमचा आठचा शो आहे प्रॉपर, आणि असा आता वाजता आहे टोटल सात चाळीस, अजून वीस मिनटं आहेत, पोचू बघूया आता. मित्रांनो तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो, एवढा ट्रॅफिक आहे ना, तुम्ही ट्रॅफिक बघितलंच नसेल. दिल्लीमध्ये पण एवढा ट्रॅफिक नसतो, एवढा तुम्हाला दाखवतो ट्रॅफिक. जवळजवळ मी चालतच आलो आहे खाली ब्रिजच्या खाली, कारण की पोलीस वगैरे होते म्हणून खाली चालू आम्ही ट्रिपल सीट आहे वरून. बाकी आता तुम्हाला ट्रॅफिक दाखवतो, मम्मी पप्पा येतात पाठवून दाखवतो. मित्रांनो एवढा ट्रॅफिक आहे, पूर्ण वरपर्यंत भरला आहे ट्रॅफिक. आणि हा पाहू शकता इथे पण जाम लागला आहे फुल. तरी मित्रांनो फन फेस्टाला आलो आहे, आता बघूया एंट्री भेटते काय. जवळजवळ पाच दहा मिनटं लेटच आहे, बघूया.
Two hours later.
मित्रांनो आता इंटरवल झाला आहे, बाकी पिक्चर वगैरे मस्त आहे, इथे शूटिंग वगैरे काढायला येत नाहीत, तरी पण मी आता काढतो बघतो. शूटिंग करायला गेलो तर लगेच तिथे पकडतात, म्हणजे बोलतात की शूटिंग नका करू बाबा, आता नाही करत, बघतो आता. तरी पण मी शूटिंग करायचा प्रयत्न करतोय थोडंसं तरी. बाकी मित्रांनो इथे सगळं तुम्ही पॉपकॉर्न तरी घ्यायला गेलात तरी इथे दोनशे तीनशे रुपयाला फटका बसेल. इथे दोनशे तीनशेत मस्तपैकी थाळी खाऊ शकतो. एवढा म्हणजे महाग केलं या लोकांनी, काय बोलायचं. आणि एक कोक फक्त तीनशे रुपये, काय बोलायचं आता यांना. पूर्ण ए फन फेस्टावाले पूर्ण पागल झालेत, सांगू शकत नाही यांचं काय करतील आणि काय नाही. मित्रांनो
असं उजेडात घे.
तरी आता मित्रांनो पप्पांना विचारूया कसा पिक्चर आहे. बाकी मला तर खूप आवडला आहे. म्हणजे ह्याच्यात म्हणजे बाईक नवरा बायकोंचं खूप प्रेम दाखवलं आहे, बायकोवर खूप प्रेम करतो तो आपला पुष्पा. बाकी पप्पांना विचारूया आता.
ज्याचं प्रेम बायकोवरती अ, खूपच आहे अ, त्याने हा पिक्चर बघावा आणि बायकोसाठी झुकावं, पण इतरांसाठी कधी झुकू नये झुकू नये हेच मी फक्त ह्या मूवीमध्ये दाखवलेले आहे. अ, खरोखर खूप बघण्यासारखा पिक्चर आहे हा. अ, खरोखर.
खूप मस्त पिक्चर आहे मित्रांनो.
झुकेगा नहीं साला.
ज्याने कोणी पिक्चर बघितला असेल त्याने कमेंटमध्ये सांगा बाकी पिक्चर कसा आहे.
सर, नदी में अभी अभी ट्रक स्पॉट किए हैं सर. कितने दिखाई दिए तुमने? मत्तलकुंडा से तकरीबन दो किलोमीटर दूर है sir. Beta one come in, all units move to Mattalkonda. Alpha two responding sir. Okay sir, हम पहुंच रहे हैं.
तरी मित्रांनो आता थिएटरच्या बाहेर आलो आणि पिक्चर खूप मस्त होता. तुम्ही पण बघा, मी तरी सजेस्ट करतो. सगळ्यात मस्त पिक्चर आहे पुष्पा टू आणि पुष्पा थ्री पण येणार आहे असं वाटतंय, बघूया आता. ओके मित्रांनो, आता मखाने खातोय, मध्ये ब्रेक घेतला जरा, भूक लागलेली. मित्रांनो आता इथे हॉटेलला आपला बॉईल अंडा घ्यायला थांबलोय. बाकी आजचा ब्लॉग आहे इथेच एंड करूया. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.